नेहरू युवा केंद्र नाशिक, मेरा युवा भारत, सह्याद्री युवक मंडळ राणीनगर आणि मार्क मार्शल आर्ट नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित नाशिक नागपूर आंतरजिल्हा युवा आदान प्रदान कार्यक्रमाअंतर्गत सांस्कृतिक कार्यक्रम चेतना नगर उद्यान भागवत सभागृह येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रारंभी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा मार्गदर्शक माजी नगरसेवक अमर जाधव यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला आणि या कार्यक्रमास महानगरपालिका उपायुक्त मयूर पाटील, माजी नगरसेवक अमोल जाधव, माजी नगरसेविका संगीता जाधव, सागर देशमुख, जिल्हा क्रीडा अधिकारी कमल त्रिपाठी, पूनम आचार्य, आरिफ सर, श्रीकांत सुरते, अप्पा बाविस्कर, रमेश जगताप, अजय पाटील, अरविंद अत्तरदे, दीर्घायुषी ज्येष्ठ नागरिक संघ, सह्याद्री युवक मित्रमंडळाचे सदस्य उपस्थित होते. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी कमल त्रिपाठी यांनी या उपक्रमाची माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
जो यूथ हैं, नासिक के यूथ नागपुर और नागपुर के यूथ नासिक आएंगे, 30 पार्टिसिपेंट्स। इस कार्यक्रम का उद्देश्य ये है कि हमारे देश में कल्चर इतना डिफरेंट है, लैंग्वेज इतनी डिफरेंट है, खान पान, बोली, रहन सहन, सब कुछ। और ये केवल राज्यों में ही नहीं, राज्य के अंदर जिलों में और जिलों में भी हर 50 किलोमीटर पर बदलता है। तो एक जगह का आदमी दूसरी जगह को समझे, उनके विचारों को समझे, उनका पॉइंट ऑफ व्यू समझे, ये सोचकर ये 5 दिवसीय आवासीय कार्यक्रम आयोजित किया गया हमारी मिनिस्ट्री के द्वारा, जिसमें नागपुर के 27 बच्चे यहाँ आए हैं। इसी के अंतर्गत एक सांस्कृतिक कार्यक्रम, ताकि नासिक की संस्कृति की झलक उनको देखने को मिले और वो भी अपनी प्रेजेंटेशन देंगे, ताकि आपको भी थोड़ा नागपुर का पहनावा, उनका नृत्य देखने को मिलेगा। यह करके सांस्कृतिक कार्यक्रम का आयोजन किया जा रहा है, जिसमें कि अमोल जाधव सर और आरिफ जी, इन्होंने बहुत सहयोग किया और इनकी मेहनत से ये कार्यक्रम हो पा रहा है। तो मैं उम्मीद करता हूं कि सभी प्रतिभागी अपना बेस्ट देंगे। I wish you all the best. और सभी दर्शकगण को मैं अनुरोध करूंगा कि बच्चों का प्रोत्साहन करें और इस कार्यक्रम का आनंद लें।
मनपा उपायुक्त मयूर पाटील यांनी या उपक्रमास शुभेच्छा दिल्या.
येतं त्याच्या आणि आपल्या नाशिकमधील सर्वांच्या लाडक्या अशा सह्याद्री युवक मंडळ, आपले लाडके अमोल भाऊ असो, संगीताताई असो, रमेशजी आणि सर्व टीम, तर यांच्या संयुक्त विद्यमाने जो आंतरजिल्हा युवा जो हा कार्यक्रम आहे, त्याच्यात मी बघतोय की खूप वेगवेगळ्या ठिकाणून, नागपूरहून पण चांगली अशी टीम आलेली आहे आणि अतिशय आपले नाशिकचे पण सगळे जांबाज जे खेळाडू आहे, अतिशय मन लावून हे वेगवेगळे असे सांस्कृतिक कार्यक्रम ते करताय. आता नागपूरच्या लोकांनी पण आता नाशिकला आले, नागपूरला सावजी खाऊन कंटाळले असाल तर आपल्या नाशिकची पण मटण भाकरी खाऊन बघा. आणि दुसरी गोष्ट, सर्वांना या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा. या आंतरजिल्हा आदान प्रदान अंतर्गत आपल्याला आपल्याच महाराष्ट्रातले वेगवेगळ्या भागातले लोक एकत्र आणण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी नेहरू युवा केंद्र याबद्दल आपल्याकडे युवा अधिकारी पण आले, त्यांचं पण मी अभिनंदन करतो. इथे नाशिकचा पाहुणचार नक्की घ्या त्रिपाठी सर आणि त्यांची टीम. आणि हे असा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल मी सह्याद्री युवक मंडळ, अमोल भाऊ, संगीताताई आणि सर्व टीमचे पण आभार मानतो. धन्यवाद.
या उपक्रमाचे मार्गदर्शक माजी नगरसेवक अमोल जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जम्मू आणि काश्मीरचे मुलं मुली आले होते आणि ह्या वेळेला आपल्या ह्या ठिकाणी बघा नागपूरचे सगळे विद्यार्थी आपल्याला भेटीसाठी आलेले आहे. प्रामुख्याने जर बघितलं ह्या कार्यक्रमासाठी जर खरं सांगितलं तर त्रिपाठी सर यांनी ह्या ठिकाणी आपल्याला मोठी प्रमाणात मदत केली आहे, त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. तसंच आपल्या पूनम आचार्य हे सगळे नाशिकमध्ये त्यांचं खूप मोठं नाव आहे, झुंबाचं ते या ठिकाणी काम करतात. वेळोवेळी तुम्ही त्या पेपरमध्ये बघत त्यांचं नाव बघितलं असेल. तसेच आपले शारदाचे पवार सर, आगळे सर, माझे मित्र सागरजी देशमुख, आप्पा बाविस्कर, सुरचे साहेब, रमेशजी जगताप, हरीश सर आणि सगळे शाळेचे शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, बंधू भगिनींनो, हा कार्यक्रम घेण्याचा एकच उद्देश असतो की आपण ज्या वेळेला हा कार्यक्रम आपल्या प्रभागामध्ये घेतो तर आताच त्या ज्या आपल्या नागपूरहून काही भगिनी आलेल्या आहेत त्यांनी सांगितलं की तुम्ही पण नागपूरला या, तर की आपण त्यांना आपल्या नाशिकला बोललो तर ते आपल्याला तिकडे बोलवणार. आणि नक्कीच नेहरू या केंद्राच्या माध्यमातून आपल्या ह्या ज्या ज्या संस्थेने ह्या ठिकाणी भाग घेतला आहे, मी त्रिपाठी सरांना सांगेल की ज्यावेळेला आपली टीम आम्ही पाठवणार आहोत, आपल्या ज्या काही 6-7 संस्थेने या ठिकाणी भाग घेतला आहे त्यांना तुम्ही नक्कीच त्यांच्या टीमला या ठिकाणाहून, मग ते काश्मीरला असेल, जम्मूला असेल, मध्य प्रदेशला असेल, या कुठेतरी आणखी ठिकाणी असेल, त्यांना नक्कीच आपण या ठिकाणी पाठवणार आहोत अशी मला या ठिकाणी सरांनी पण सांगितलेलं आहे. कार्यक्रमाला खूप वेळ होत आहे, कारण की आता हा भाषणाचा वेळ राहिलेला नाही, कारण की आपल्याला 10, 10:30चं बंधन आहे, त्याच्यामुळे आपण सगळेजण या ठिकाणी आलात. मी आपले सगळ्यांचे आभार या ठिकाणी मानतो आणि थोडक्यात माझे दोन शब्द
यावेळी विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकली.
पर शंभुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है।
ज्या संस्थेतील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता अशा सर्व विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. सहभाग नोंदवलेल्या विद्यार्थ्यांनी या उपक्रमाचे कौतुक, आनंद व्यक्त केला.
आम्ही सगळे नागपूरहून आलो आहे. आम्ही 18 मुली आणि 9 मुलं अशी सगळी टीम, आम्ही सगळे तुमच्या भेटीला नाशिकला इथे आलो आहे. एक इंटर एक्सचेंज प्रोग्राम होता आमचा NYKSचा, नागपूर टू नाशिक, नाशिक टू नागपूर. तर त्यासाठी आम्ही सगळे तुम्हाला इथे भेटायला आलो आहे. मुळात सांगायचं झालं तर पहिल्या दिवशी येताना मनात असं ठरवलं होतं की अख्खं नाशिक फिरूया, सगळं बघणार आणि सगळ्या आठवणी सोबत घेऊन जाऊ. खऱ्या अर्थाने ही सगळी जी संकल्पना डोक्यात होती पुरेपूर पूर्ण झाले आहेत आमचे. आणि त्या सगळा अनुभव, त्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे गोदा आरतीपासून आम्ही सगळं अटेंड केलं आहे. आजच आम्ही त्र्यंबकेश्वरहून जाऊन आलो आहे. तर हा सगळा अनुभव इतका अफलातून होता आणि हा नाशिककरांनी दिलेलं प्रेम होतं. म्हणजे सगळ्यात सुरुवातीला तर जाधव सर आम्हाला भेटले आणि डे वनलाच ते आमच्यासोबत संवाद साधायला आले होते आणि त्यांची एक संघर्ष कथा आम्ही ऐकली. त्यातनं आम्हाला असं वाटलं की आता कुठेतरी आम्ही अगदी छोटे छोटे रोपटे आहोत आणि पुढे जाऊन या रोपट्याचं आम्हाला वटवृक्षामध्ये रूपांतर करायचं आहे, अशी प्रेरणा सर आम्ही तुमच्याकडनं घेतली. इतकंच काय, आणि म्हणजे पर्सनली मी बाकी सगळ्यांना तर ओळखत नाही, I am so sorry, पण आरिफ सरसुद्धा तिथे आलेले, त्यांनीसुद्धा आम्हाला बऱ्याच गोष्टी सांगितल्या की दैनंदिन जीवनातल्या असो किंवा.
या उपक्रमात the activity world, Ayan Nikam dance institute, Sheth Ramnath Narayandas Jaju माध्यमिक विद्यालय Raninagar, the millennial international school, little millennium school, the wonderland pre school, Godavari शिक्षण मंडळ संचलित GD Samant वरिष्ठ व श्री सिद्धिविनायक कनिष्ठ महाविद्यालय, धनलक्ष्मी बालविद्या मंदिर प्राथमिक शाळा, Cambridge school progressive English medium school यांच्यासह 10पेक्षा अधिक शाळांनी, महाविद्यालयांनी आणि संस्थेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.